Kopargaon येथील sai रेसिडेन्सी या नावाच्या इमारतीमधील पहिल्या मजल्यावर सदनिका दिनांक अठ्ठावीस नऊ दोन हजार बावीस रोजी खरेदी केलेली आहे. सदर सदनिकेच्या खरेदी खताची नोंद सातबारा उतार्यावर लावण्याकरिता तक्रारदार यांनी त्यांचा अर्ज व खरेदी खताची सूची क्रमांक दोनची छायांकित प्रत तलाठी सोनवणे यांच्याकडे जमा केली होती. सदर सदनिकेच्या खरेदी खताची नोंद सातबारा उतार्यावर लावण्याकरिता तलाठी गणेश सोनवणे व खाजगी इसम करण जगताप हे साडेसहा हजार रुपये लाचेची मागणी करत असलेल्या बाबतीत तक्रार दिनांक दोन एक दोन हजार पंचवीस रोजी लाचलुचपत प्रतिबंधक अहिल्यानगर येथे प्राप्त झाली होती. त्यानुसार दिनांक दोन एक दोन हजार पंचवीस रोजी लाच मागणी पडताळणी करण्यात आली. लाच मागणी पडताळणी कारवाई दरम्यान खाजगी इसम करण जगताप यांनी तक्रार यांच्या सदनिकेच्या खरेदी खताची नोंद सातबारा उतार्यावर लावण्याकरिता तलाठी सोनवणे यांच्याकरिता सहा हजार रुपये व स्वतःकरिता पाचशे रुपये असे एकूण साडेसहा हजार रुपये लाचेची मागणी पंचासमक्ष केली होती. दिनांक दोन एक दोन हजार पंचवीस रोजी sai रेसिडेन्सी अपार्टमेंट कोपरगाव येथे सापळा आयोजित केला असता तक्रारदार यांच्याकडून खाजगी इसम करण नारायण जगताप यांनी पंचासमक्ष साडेसहा हजार रुपये लाचेची रक्कम स्वीकारली असता त्यांना रंगेहात पकडण्यात आले. तसेच तलाठी गणेश वैजनाथ सोनवणे यांनी खाजगी इसम करण नारायण जगताप यांना तक्रारदार यांच्याकडे लाचेची रक्कम मागणी करण्यास प्रोत्साहन दिले व लाचेची रक्कम स्वीकारण्यास संमती दिली. सदर बाबत दोन्ही आरोपी विरोधात कोपरगाव शहर पोलीस स्टेशन, जिल्हा अहिल्यानगर येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. Bureau report, news today twenty four.